नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उडदाच्या डाळीचे दहीवडे करणार आहोत. ही डाळ मी बघा, ही डाळ मी रात्री भिजत घातलेली आहे. ती आता चांगली मस्तपैकी भिजलेली आहे, छानपैकी त्याचे असे तुकडे पडत आहेत. आता मी ही मिक्सरमधनं बारीक करून घेते. मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे. आता एका डायरेक्शनमध्ये चांगलं ते फेटून घ्यायचं आहे, हातानेच फेटायचं चांगलं. आणि ज्यांना हाताला जमत नसेल त्यांनी मिक्सरमध्ये करायचं किंवा ब्लेंडरमध्ये करून घ्यायचं, होतंय बरोबर. आता हे हे पूर्ण मी फेटून घेते चांगलं. बघा चांगलं फुगले आता, हलकं पण झालेलं आहे बघा, मस्त झालेलं आहे. आता आपण त्याची ट्रायल घेऊया. आता आता ते पाण्यामध्ये घातल्यावरती वरच्यावर जर तरंगलं तर ते खूप हलकं झालंय. आता छान फुगलंय मस्तपैकी. हे एकाच डायरेक्शनमध्ये असं फिर फिरवायचं बरं का, उलट्या सुलट्या करायचं नाही, नाहीतर मग त्यातली हवा निघून जाते. फुगल्यावरती त्यातला थोडासा एखादा गोळा घ्यायचा आणि पाण्यामध्ये टाकून बघा. आता तरंगलाय चांगला, तळाला गेलेला नाही, याचा अर्थ हे चांगलं फेटलं गेलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल गरम करत ठेवलेले आहे आपण. आता आपण हे वडे त्याच्यात करून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये गॅस मंद ठेवायचा आहे, सुरुवातीला थोडासा कमी ठेवायचा आहे. आणि हे वडे लिंबाच्या आकाराएवढे टाकून घ्यायचे आहेत त्याच्यात. तेलामध्ये सुद्धा तो वडा तरंगला पाहिजे. हे बघा, असा तरंगला पाहिजे तेलामध्ये सुद्धा तो. आणि आप आपल्याला काय अगदी लालसर चॉकलेटी खूप असा करायचा नाही आहे, थोडासा ब्राऊन कलरमध्ये करायचा, त्यामुळं तेल आपलं कोमटच असलं पाहिजे. हे बघा आता हे असे ब्राऊन कलरचे जे सोनेरी रंगासारखे छान झालेले आहेत. आता हे आपण पाणी घेतलेलं आहे कसाराळ्यात एका, त्याच्यामध्ये मीठ आणि हिंग घालून ठेवलेले आहे. म्हणजे हे काढले की थोडेसे न कोमट झाले की ह्याच्यात आपण घालून घेऊया. आता अजून हा एक घाणा झाला की मग दुसरा दाखवते तुम्हाला.
ह्याच्यात सोडा घालायचा नाही, इनो घालायचा नाही, फूड सॉल्ट घालायचा नाही, काही करायचं नाही. हातानेच फेटून मस्तपैकी करून घ्यायचं आहे ते. बघा छान असे निघालेले आहेत. आता मी अजून एक खाणा काढून घेते. बघा हाताने फेटल्यामुळं चांगले मस्त फुगतात ते. छोटे छोटे घालायचे. आपण आता हे ह्याच्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. हे मीठ आणि हिंगाचं पाणी आता हे थोडा वेळ ठेवायचं, जरा पाच मिनटं दोन मिनटं तरी हे असेच ठेवायचे, म्हणजे ह्याच्यात पाणी शोषलं जाईल आणि ह्याच्यातलं तेल पण निघून जाईल. आता आपल्याला तांबडं तिखट शेव, तिखट पाणी, तिख गोड पाणी आणि कोथिंबीर, चाट मसाला थोडा, असं सगळं थोडंसं सॉस वगैरे घ्यावं लागणार आहे. आणि आता हे दही आहे, मी हे फेटून घेतलेलं आहे, त्याच्यात मी मीठ आणि साखर थोडीशी घातलेली आहे. हे हे अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती जवळ दिसतंय का तुम्हाला जवळनं? याच्यावर आता मी हे हिरव्या मिरची चटणी आहे ती थोडीशी घालून घेते. थोडंसं तांबडं हेच केलेलं आहे, मिरचीचं केलेलं आहे ते पण दाखवते. ज्याला खूप गोड वगैरे असं आवडत असेल त्याने सॉस पण टाकायचा, काय हरकत नाही. सॉस घालून घेतलेला याच्यात. आता हे तांबडं तिखट, थोडा चाट मसाला, थोडंसं दह्यात पण कडेला पडलं पाहिजे, कारण ते थोडंसं खाल्ल्यानंतर ते पण छान लागेल. आता थोडीशी शेव टाकायची त्याच्यावर आणि वरनं कोथिंबीर. हवा असला तर कांदा पण घाला, पण काहींना कांदा आवडत नाही ह्याच्यावरती, त्यामुळं मी नाही घातलेला कांदा. तुम्ही घातला तरी चालतोय कांदा. हे अशा पद्धतीने आपले आज दही वडे तयार झालेले आहेत. खा आणि मस्त राहा, आनंदी राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.